नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिऱ्हे, मुक्काम पोस्ट देऊळगावमाळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आपल्या चौदा जून रोजी सोयाबीन पेरणी केलेल्या शेतामध्ये उभे आहोत आणि जवळपास नऊ दहा तारखेला जो पाणी झाला त्यानंतर आपण पेरणी केली. दहा अकरा दोन दिवस पाणी झाला, नऊ दहा अकरा असा, आणि त्यानंतर पेरणी केली. आणि आज आता दहा तारखेपासून आजची तारीख आहे जवळपास एकोणीस ते वीस, अजूनही एकही पाऊस या शेतामध्ये पडलेला नाही. सोयाबीन उगून आलेली आहे, पाण्याची कमतरता आहे. निश्चितच वावर अतिशय कोरडं झालेलं आहे, आपण पाहू शकता. आणि हा पाऊस न पडल्यामुळे बघा काय होतं आहे की आता या ठिकाणी बियाणे आहे किंवा नाही, आपण आता हे उकरून पाहू शकतो. हे पहा, हे सोयाबीनचा दाणा हा जसा न तसा जमिनीत आहे, पण पाणी नसल्यामुळं तो उगवला नाही. हा वरच्या साईडला दिलेला आहे. काही ठिकाणी हे पहा, ही सोयाबीन पेरलेली जशी न तशीच आहे. आणि आपण टोकन अटकणे जो प्रकार असतो, आता हे हे उगवलं आहे पण पाणी नसल्यामुळे त्याची वाढ होत नाही, असे प्रकार होऊन सोयाबीन निश्चित हे पहा, याला टोकन गुंतणे म्हणतो. तर हे उगवण शक्ती होत आहे, हा कोंब उगवण शक्ती होत आहे पण पाण्यामुळे त्यामध्ये हे नाही. या ठिकाणी अशी ही सो सोयाबीन निघालेली आहे. पाणी न पडल्यामुळे काही ठिकाणचे आता हे दाणे निघालेले नाही. हे पाहू शकता आपण, हे असे सोयाबीनचे दाणे आहेत पण पाणी नाही म्हणून ते उगवले नाही. बऱ्याच अंशी ही एकरी आपण एकवीस किलो सहाशे बारा टाकली, कमी पडली होती पण उगवण चांगली झालेली आहे. पाऊस जर असता तर ही सुद्धा सोयाबीन पतली झाली नसती, पण यावेळेस निश्चितच थोडी पतली होईल असं वाटते. आता याला या ठिकाणी स्प्रिंकलरनी पाणी देणे सुरू आहे. या खरीपाच्या हंगामात यावर्षी जे काही हवामान अभ्यासकांचे अंदाज होते हे सगळे जरतरच्या स्वरूपात होते. पंधरापासून किंवा चौदापासून खंड पडणार, कोणी म्हणत होते नाही भाग पडणार का पा पाऊस पडणार, आणि हे मोघम अंदाज म्हणता येईल त्याला की बा भाग बदलच पाऊस पडेल, कुठेतरी पाऊस पडेल. आणि होतं आहे, तसंही होतं आहे. भाग बदलत म्हणजे आमच्या हे इकडे समोरच्या साईडला जे ग्रीन नेट दिसतंय आपल्याला, हे बघा मी झूम करतोय, या ग्रीन नेटच्या मागचं जे शेत आहे त्याला एक पाऊस पडलेला आहे, पण त्यापासून पुढे जो भाग आहे त्या भागात पाऊस नाही पडला. याला हवामान अभ्यासकही काही करू शकत नाही किंवा तुम्ही आम्ही काहीच करू शकत नाही. थोडक्यात काय तर हा जो हवामान अंदाज आहे. निसर्गाचा अंदाज हा कोणी लावू शकत नाही, हे यावरून आपल्याला सांगता येते. तेव्हा आपण आपल्या भागात पडणारा पाऊस आणि वातावरण याचा अंदाज करून पेरणी केलेली बरी. ही मी जवळपास हे पूर्ण इथे पलीकडल्या शेतातही स्प्रिंकलर चालू आहे, यामध्येही चालू आहे आणि इकडे खाली असं सात एकर पेरणं मी सहाशे बाराचं केलेलं आहे आणि आता दोन दिवसात ते भिजवून होऊन जाईल. आपण आता याला फक्त दोन तास स्प्रिंकलरच्या साहाय्याने पाणी देऊन पुढे घेत आहोत, कारण की हे जवळपास दोन एकरचं क्षेत्र आहे. तर आता हे बावीस चिमण्या आहेत दहाच्या मोटरवर, हे आज कंप्लीट होऊन जाईल. एका टप्प्याचं राहील तर तिथे खालच्या मोटरवरून भिजूया. आणि बऱ्याच हवामान अभ्यासकांनी सांगितले होते की जेथे तुमची पाणी देण्याची व्यवस्था असेल त्यांनीच बावीस तारखेच्या आत पेरण्या कराव्या, असं मी बऱ्याच दिवसापासून कळमकर नावाचे जे हवामान अभ्यासक आहेत ते सांगत होते. पण बाकीचे बरेच अभ्यासकांचे अंदाज होते नाही, कुठेच खंड पडणार नाही, भाग बदलस पाऊस पडेल. म्हटलं चला पाऊस येईलच या आशेवर आपण पेरणी केली होती. पण आज वीस तारीख, एकवीस तारीख आणि आजही पाऊस पडलेला नाही.